दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज कितवा गुलाल आहे दिवाण्याचा?
दिवाण्याचा आपल्या डाल्यापासून तिसरा गुलाल.
बरोबर. तुमचं नाव सांगा ना एकदा.
अजय कृष्णा जाधव.
बरं, तुमच्याच नियोजनात पळतो आता?
हो हो.
तुमच्याच नावाने पावती असतील मैदानात.
हो, माझ्या नावाने पळतो.
बरोबर. तुमच्याकडे किती दिवस झाले दिवाण्याला आता?
दिवाण्याला एक महिना झाला की.
एक महिना झाला.
हा.
एका महिन्यात किती गुलाल म्हटले?
तिसरा गुलाल आहे.
तिसरा गुलाल आहे. आणि सलग आता दोन वेळेस तर lakhan सोबतच पळाला.
हो, lakhan सोबत.
हा, अगोदर एक गुलाल कोणाच झाला?
घरच्या गाडी झालेला.
घरच्या गाडीत झाला. बरोबर. काय सांगाल आजचं जे कदमवाडीचं जे मैदान आहे, या मैदानात कसं नियोजन लागलं lakhan आणि दिवाण्या?
नियोजन काय, गाडी आधी पळालेली आहे, चांगली गाडी पळती त्यामुळे.
आज आपण दोन गाड्या बघितल्या, साई आणि chimnya, ती पण दुसऱ्यांदा पळती आणि lakhan divnya ही पण गाडी दुसऱ्या वेळेस पळती दुसऱ्याच मैदानात.
हां हां हो. हां हां हां.
हा, कसं नियोजन लागलं?
नियोजन काय, गाडी पळते म्हणजे गाडी नाही पडायची. दोघं पण आम्ही पण त्यांचा पण म्हणजे lakhanचा मालक पण बोलला की पळूया आपण, गाडी पळते तोपर्यंत.
बरोबर. हा, मनोहर भाऊने आग्रह केला, तुम्ही केला,
पहिली वेळ आम्ही केला, आता मनोहर भाऊन केला, म्हणजे
दोघांचं संगनमत झालं.
दोघांच्या सहमतीने झाली.
बरं, कशी पळाली गाडी गटाला, सेमीला?
एक नंबर, एक नंबर पळाली.
गटाला कुठल्या तासावर होती?
गटाला 7 नंबर तासा,
बरं, आणि सेमीला आता?
सीमेला 4 नंबर तास.
4 नंबरला. गाडी फरक जाणवला, सेमीला जास्त पळाली का?
नाही, सीमेला जादा पळतीच गाडी, गटापेक्षा सीमेला जादा पळते.
गटाला थोडा कमी होत, गटाला कमी होतो थोडंसं.
हा, गटाला थोडी कमी पळते पण सीमेला जादा पळते.
बरं, काय सांगाल, याचा दिवाण्याचा पळ वाढला का अगोदरपेक्षा?
नाही, वाढला की तो पहिल्यापासून तेवढा पळतोच, काय वाढला कटला काय.
म्हणजे आणि नानाच्या हातावर आल्यापासून
हो, 100% वाढला.
नानामुळं कुठंतरी गाडीला चान्स लागतोय गुलालात राहण्याचा.
हो, 100%.
बरं, divnya किती दात झाला तसा?
सायदात झाला आता.
6 दात झाला.
हा.
आणि अगोदर म्हणजे किती दिवस झाले तुमच्या खरेदी करून? कोणाचा?
का खरेदी नाही, तो करार आहे.
हां, तुमचा करार आहे?
हा, मालक एक.
नाही, मालक कोण आहे? बरं, तुम्ही मालक आहे. बरं, द्या. दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव दीपक भारत कडबाने,
बरं, कुठले प्रॉपर?
प्रॉपर नाशिक, तालुका सिन्नर.
बरं, आता एक महिना झाला divnya इकडं दादाकडे, दादाच्या नियोजनात आहे आणि विठ्ठल नाना गाडीवर बसतात, त्याच्यामुळं कुठंतरी गाडी गुलालात राहते.
हो, हा शेवटी हाकणाऱ्याचं योगदान जास्त आहे, पळणारा पळणार आहे, पण त्याला शिस्तीमध्ये पळवायचं ते हाक्याच्या हातात असतंय. त्यामुळे विठ्ठल नानांच्या हातात आल्यापासून divnya गुलालातच आहे.
नक्कीच नक्की. बरोबर. divnya किती दिवस झाले, किती वर्ष झाले तुमच्याकडे?
साधारणतः 2 वर्ष झाले आमच्याकडे बैल.
2 वर्ष झाले. खरेदी होती?
हो, खरेदी होती आमची.
बरं, कुठली खरेदी?
वासरू असताना खरेदी केलं होतं आम्ही ते.
कुठली खरेदी?
खरेदी लासलगावची खरेदी होती.
लासलगावचीच आहे. बरं, काय म्हणजे सुरुवातीपासून तुम्हाला गुलाला ठेवतोय की?
हो, घोड्यामध्ये तिकडं नाशिकला घोड्यामध्ये पळायचा तो, घोड्यातून आतल्या बाजूने पळायचा, तर तिथं कंटिन्यू विजयचा राहिला तो, हार आलेलीच नाही त्याला घोड्यामध्ये.
तुमच्याकडे असताना कुठले कुठले टॉपचे पैरे झाले बरं?
आमच्याकडे असताना नाहीच, आम्हाला इकडे पायऱ्याला जरा पहिल्यांदा जरा प्रॉब्लेम यायचा, कारण ओळख नाही इकडे.
बरं.
आणि इकडे पायरा म्हणजे वासरू पळतोय किंवा नाही हे इकडे आल्यानंतर जेव्हा गुलालात राहिलं त्याच्यानंतर इकडं समजलं का वासरू बैल पळतोय बा असं.
काय अडचणी येतात बरं? तुम्ही म्हणता आता पायऱ्याला अडचणी येतात भरपूर जणांचं म्हणणं आहे.
पायऱ्याला म्हणजे इकडं राहण्याची व्यवस्था नसते.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर जे नावाजलेले बैल मालक आहे त्यांच्या टॉपचे पैरे झालेले असतात.
बर.
हां,
कुठलं मैदान होतं दिवाण्याचं पहिलं या भागात की त्या मैदानात तो गुलालात राहिला?
कासेगाव मैदान. हो, जयंत केसरी कासेगाव.
कासेगावच्या मैदानात गुलाल कुठला, कोणता बैलगाड्यात होता?
त्यावेळी आपला प्रदीप नाना सुर्वे यांचा गजा होता.
बर. नंबर केला होता गाडी?
हो, त्यावेळी गुलालात होता.
बर. नक्कीच एक दिवाण्या चांगला पळणारा बैल आहे आणि त्याला पायरा चांगला लागला तर तो पळतोच.
हो
पण पायऱ्याच्या अडचणी या तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना भरपूर पायऱ्याच्या अडचणी येतात. आता बऱ्याच तुमच्या भागातून असेल, मराठवाड्यातून असेल, खाली विदर्भातून असेल, बऱ्याच गाडी मालकांच्या यायची इच्छा राहते.
हो, बरोबर आहे. कारण का कसं पायरा जर चांगला झाला बैल पळा असतो, पण समोरचा बैल पण त्या सोबतीला पळाला तर इकडे गुलाल झाला तर मग त्याचा राहण्या जाण्या येण्याचा खर्च पण भागतो वगैरे अशा गोष्टी आता.
हम्म,
कारण प्रत्येक तरी शेतकरी वर्गाचा बैल आहे, त्यांना येणं जाणं परवडत नाही.
हम्म.
शेवटी पायरा पण चांगला झाला तरच त्याला पुढं गुलाल सेमी पास झाला पाहिजे, गुलाल लागला पाहिजे, अशा गोष्टी असतात.
बरोबर. आता तुम्ही हा करार जो केला, हा करार काय म्हणून केला? तुम्हाला येण्या जाण्याला जमत नव्हतं की अडचणी यायच्या?
सर्वच अडचणी बैल, कारण आता बैल जेव्हा टॉपला पळायला लागला पैऱ्यावाल्यांना पैरे फोन करायचे आम्हाला, तर आम्हाला ते जरा आम्ही नाही म्हणायचं म्हणजे त्यांना राग यायचा, मग इकडे पळतो कसा वगैरे या गोष्टी व्हायला लागल्या.
हम्म, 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 हम्म,
जेव्हा मग इकडे पहिल्यांदा आम्ही याच्यात हाकला विठ्ठल नानांकडे, मग विठ्ठल नाना म्हणे मग आपल्या नावावर पळू, मग ती अडचण पण कमी होऊन जाईल आणि तुमचा बैलाचा येण्या जाण्याचा खर्च आहे तो पण कमी होऊन जाईल.
हम्म. बर. हम्म, हम्म. बर.
मग इकडेच ठेवला, करार करून घेतला.
बर. आता किती महिन्याचा किंवा किती वर्षाचा करार आहे हा?
ते सांगू शकत नाही.
बर. म्हणजे जोपर्यंत संबंध चांगले तोपर्यंत, संबंध चांगले तोपर्यंत टिकून राहणार.
हो, जोपर्यंत आता आमच्यात चांगले संबंध आहे, पळतोय, पळणार, हो हो, टिकणारच आहे, ती पण आशा आहे.
नक्कीच नाही.
हो, टिकणार, चांगलेच आहे.
नाही, चांगले आतापर्यंत चांगले तर ते पुढेही चांगले राहणार आणि दोघांचंही नियोजन चांगलं लागतंय त्याच्यामुळे ते महत्वाचं आहे.
हो, माणसाची पारख लगेच पहिल्यांदाच येऊन जाते.
आणि दोघांचं नियोजन चांगलं लागतंय त्याच्यामुळे बैल गुलालात राहतोय कुठेतरी.
हो, नियोजन चांगलं.
आणि तुम्हाला मग आता जे अगोदर पायऱ्यासाठी फोन करायचे ते लोक फोन करता का की बंद झाले?
हां, नाही, कारण आता पायऱ्याचा आमचा काही विषय राहिला नाही.
हम्म.
शेट करायला लागल्यापासून मग आम्हाला फोन बंद झाले आता पायऱ्यासाठी. आणि
ह्या गोष्टी म्हणजे सर्वांनाच अनुभवायला भेटतात. ज्याचा बैल पळायला लागला, आपण बघितलं शाकीर जाकीरला पण त्याचा सामना करावा लागला, मनोहर पाटलाला पण त्याचा सामना करावा लागला.
हा, मग
काय वाटतं याच्यावर, काय बोल, म्हणजे काय सांगाल काय?
याच्यासाठी संघटनेने काहीतरी त्याच्यासाठी उपाययोजना करणे आवश्यक आहे. संघटनेने त्याची दखल घेतली पाहिजे.
तर तुम्ही त्या त्या लोकांचे नाव संघटनेपर्यंत पुरवता का?
सामान्य माणसाची जर बैल पळत असेल तर त्याला न्याय मिळाला पाहिजे.
तुम्ही, तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही त्या लोकांचे नाव संघटनेपर्यंत पुरवता का?
नाही, नंतर समजूतदारपणा दाखवला जातो समोरचे पण, मग नंतर इकडून तिकडून त्यांच्या ओळखीचे आपण जेव्हा कॉल होतो किंवा असं माहिती मिळते बाकीच्यांना, ते समजून सांगतात, मग ते पण नंतर शांत होऊन जातात.
हम्म. हम्म, हम्म. बरं. नक्कीच या गोष्टी घडायला नको, पण दिवसेंदिवस ह्या गोष्टी जास्त घडताय. बैल पळायला लागला बाहेरचा की त्याला ते बळजबरी पायरा मागणं, नाही भेटलं तर धमक्या देणं, ह्या गोष्टी होत असतात.
हो हो,
विठ्ठल नानाविषयी काय सांगाल? विठ्ठल नानाचा स्वभाव आणि तुमचा संपर्क वाढलेला आता.
विठ्ठल नाना म्हणजे एक नाही, ते वेगळंच व्यक्तिमत्व आहे.
हम्म.
त्यांच्याबद्दल बोलावं ते कमीच आहे, कारण कुठलीच अडचण नाही आम्हाला का त्यांच्या बैल त्यांच्याकडे आल्यापासून का बैलाला कमी पळायला लागला किंवा म्हणजे असं काही सांभाळण्याबद्दलची काही अडचण नाही, काय नाही, व्यवस्थित आहे.
बर.
उलट बैल जास्त पळायला लागला असं आम्हाला वाटतं इकडे आल्यापासून.
अच्छा, नानाच्या नियोजनात आला तर.
हो हो.
आणि तुम्ही प्रत्येक मैदानाला येताय आता की म्हणजे करारावर आहे म्हणून शेटजींच्या?
नाही नाही,
माहित आहे.
प्रत्येक मैदानाला येताय.
टाइम मिळेल, कारण आमचे पण शेतीचे कामं असतात तिकडे.
बर.
जसं टाइम मिळेल तसं आम्ही नियोजन करतो, येतो.
तुम्ही काय करता?
मी शेतीच करतो.
शेती. हो. कुठं आली शेती नेमकं?
ते सिन्नर तालुक्यामध्ये मोह म्हणून गाव आहे तिथं.
बर. बाकी दावणीला कुठले बैल आहे का अजून, की एकमेव हाच घडवला?
नाही, दावणीला तिथं शेजारी संभा म्हणून आहे, रायफल आहे, म्हणजे आहेत पळणारे बैल पण आहेत आमच्या भागामध्ये.
तुमच्या घरातला कुठला हा एकमेव आहे?
हा एकमेव, पण शेजारी चुलत्यांचे बैल आहेत ते दोन्ही.
आणि दिवाण्याच्या अगोदर कुठला बैल होता?
दिवाण्याच्या अगोदर आमच्याकडे खजिना म्हणून बैल होता, तो आम्ही पुण्याला विकला संतोष मांडेकरांना.
बर, तो पण चांगला पळायचा.
तो पण चांगला पळायला बैल होता.
दिवाण्याची खरेदी केल्याच्या नंतर कितीची खरेदी होती तेव्हा?
तेव्हा 1 लाखाची खरेदी केली होती, तेव्हा वासरू होतं त्यावेळी.
1 लाखाची खरेदी होती. वासरू होता.
हो.
आणि आज जर विक्री काढला तर आज त्याची मोठी रक्कम येऊ शकते.
आता ते विक्रीला ते किंमत नाही ठरू शकत लक्ष्मी.
हां, नक्कीच. पण आता तुम्ही करारावर दिला त्याच्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी आवश्यक वाटत नाही, कारण की बैल पळायला लागला म्हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याला रक्कम येते चांगली.
हो, नाही.
आणि
नाव महत्वाचं आहे, पैसा कमवताच येतोय, पण नाव जे कमवतोय आज बैल ते परत नाही.
नक्कीच आज नाशिक जिल्ह्यात सगळ्यात टॉपला जर म्हटलं तर दिवाण्याचं नाव निघतंय.
हो हो, दिवाण्याचं नाव नाही.
त्याच्यानंतर तांडव तुमच्या भागातला आहे, गुरु तुमच्या भागातला आहे, टायगर तुमच्या भागातला आहे.
तांडव. हो
हे बरेच म्हणजे 5 ते 6 बैल जे नाशिकचे ते टॉपचे बैल आहे आणि दिवाण्या नाव करतोय याच्यात आनंद आहे.
हो,
तर शुभेच्छा राहतील तुम्हाला शेटजी, आणि भविष्यात तुमचं नाव अजून मोठं करावं या शुभेच्छा देतो.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
मस्त.